रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 4 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर व पिंपळगाव बसवंत लासलगाव येथे आज आवक नेमकी किती दाखल झालेली आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात पुणे गुलटेकडी ते आज आवक किती आहे, कांद्याला बाजारभाव नेमके कसे आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 80 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोळे साईज कांदे 4000 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मीडियम कांदा चांगला सुकलेला 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर कच्चे कांदे 3000 रुपयापासून जास्तीत जास्त 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात आवकेची माहिती. मित्रांनो, बेंगलोर येथे आज जवळपास 37,000 गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. बेंगलोर येथे आवक अगदी कमी आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे आज उन्हाळी कांद्याचे 4 वाहन तर नवीन लाल कांद्याचे 390 वाहनांची असे एकूण 394 वाहनांची आवक सकाळी 7 वाजेपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे दाखल झालेली आहे. तर लासलगाव येथे सकाळी 7 वाजून 58 मिनिटापर्यंत लाल कांद्याचे 650 वाहन तर खात चोपड्याच्या 26 वाहनांची आवक ही लासलगाव येथे दाखल झालेली आहे. लासलगाव येथे कांद्याची आवक कालही जास्तच होती, आजही लासलगाव येथे चांगल्या प्रमाणामध्ये आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.